नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक आलेली 44 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 11,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,150 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 510 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 10,805 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,250 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवक आलेली 23 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 10,750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,650 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 238 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 10,700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,000 रुपये क्विंटल, जात आहे लालतूर. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली 427 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 11,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,100 रुपये क्विंटल, जात आहे लालतूर.